हॅलो मित्रांनो, नमस्कार, जय मल्हार. हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग, जय मल्हार. हो, ಏನ್ ಮಾಡ್ಲಿತ್ತಿದೆ? ಹಾ. ಬರಲ್ಲ, ಅಡಿಗೆ ಮಾಡತ್ತ. हॅलो मित्रांनो, नमस्कार, जय मल्हार, गुड मॉर्निंग. लाईक करा. लाईक करा, लाईक करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. Hi, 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 hello, hello, hi. Like करा, लाईव्हला लाईक करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
इंग्लिशमध्ये कमेंट करू नका, मराठी किंवा हिंदीमध्ये कमेंट करा. वो ಬರಲ್ಲ ಅಡಿಗೆ ಮಾಡ್ತಾ ನೀನೇ ಬಾ. Hi, good morning, good morning. वहिनी, तुमचं गाव कुठलं आहे? तुम्ही कुठे राहता? मी सोलापूरमध्ये राहते. सोलापूर जिल्हा माहीत आहे का? सोलापूर जिल्ह्यामध्ये राहते. Good morning madam, good morning. ए ಕಚ್ಚಾಡ್ಬೇಡ. लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. लाईक करा, लाईक करा, लाईक करा. मी सोलापूर जिल्ह्यामध्ये राहतो, पण तुमचे गाव कुठला आहे? माझं गाव सोलापूरच आहे दादा, मी सोलापूरमध्ये राहते. सोलापूर सिटी तर माहित आहे का? हाय. ए श्री, इकडे करा रे. सोलापूरमध्येच राहते दादा मी. Good morning. ಈಗ ಹೊಡಿತಾ ನೀವು ಚೇರಾಡಿದ್ರಿ ಕಚ್ಚಾಡಿದ್ರಿ ಅಂದ್ರ. लाईक करा, लाईव्हला लाईक करा. बर, good morning, good morning. Like करा लाईव्हला, नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. होय, झालाय चहा पाणी. Thank you.
नाव काय आहे मला? हा, अण्णा भाऊची सांगा. म्हणजे माझं मिस्टरचं. माझं नाव आहे ज्योती पुजारी. माझं मिस्टरचं नाव आहे शिवानंद पुजारी. Hi. Cute, thank you. Like करा मित्रांनो, नवीन असाल तर सबस्क्राईब करा प्लीज. तुम्ही खूप छान दिसता मला. Thank you, thank you, thank you. ಏ, ಏನ್ ಮಾಡ್ಲಿತ್ತಿದ್ಯಾ? हाय भाभीजी, गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग. जीवनसाथी. नाश्ता झाला का? होय, चहा पिले. नाश्ता नाही, चहा फक्त. हाय, लाईक करा, लाईव्हला लाईक करा. हाय. हां, डायरेक्ट जेवण. हॅलो. अरे. मग काय? त्यांनी लाजत नाही हो दादा, कशाला लाजते ती? त्यांच्या बहिणीकडे पण त्याच नजरेने बघते तर त्यात काय? Thank you. कुठे राहता तुम्ही? सोलापूर जिल्हा. व दम्या गो काही घाणा का तमजा. आता सध्याला मी सोलापूरमध्येच आहे. कहाँ से हो मॅडम? सोलापूर जिल्हा, सोलापूर गाव, city, sorry, Solapur city. Hi. यानो यो टौरो काय नमस्ते. नमस्ते. आगरा से, अच्छा. स्वागत है आपका लाईव्ह पर. मला इंग्लिश येत नाही आणि तुम्ही इंग्लिशमध्ये कमेंट करता, खरं आहे. आणि उत्तर देत नाही म्हणून नंतर रागवायचं नाही आणि वाईट कमेंट घालायचं नाही. मराठीमध्ये नाही तर हिंदीमध्ये कमेंट टाका, नक्कीच तुम्हाला उत्तर भेटेल. चांगलं कमेंट असेल तर उत्तर भेटेल, नाहीतर नाही. बरं का? मराठी, हां अक्षयजी, हां नमस्कार. मी पण सोलापूरमध्येच राहतो. बर, कुठं राहता? गल्लीचं नाव काय? एरियाचं नाव काय? चौकचं नाव काय? बर, होटगी. बर, कमेंट मराठी चालतंय की. हां, नमस्कार. स्वयंपाक चालू आहे का? होय, स्वयंपाक चालू आहे. मराठी, होय, मराठीमध्ये कमेंट करा. मराठी, मराठी. किती वेळा सांगताय आता? चहा नाश्ता झाला का तुझा? होय, झालाय. सोलापूर सिटीमध्ये राहते का तू? होय, सोलापूर सिटीमध्ये राहते. अरे ताई, माझं पण यूट्यूब चॅनल आहे आणि मी सोलापूरमध्ये कुठे राहते सांगितलं, मला पण प्रॉब्लेम होतो. कसं काय, कशाचा प्रॉब्लेम होत आहे? सोलापूर सिटीमध्येच आहे मी. तुम्ही तर म्हणता मराठी कमेंट करा, मग मराठी कमेंट करा.
मी काम करत आहे कर मला. ए बागल मुಚ್ಚು. ಒಳಗ್ ಬಾಗಿಲು ಮುಚ್ಚು. ನಾ ಈ ಕಡೆ ಅಡಿಗೆ ಮಾಡ್ಕೊತ ಕೂತ್ರೆ ಮತ್ತ. ನೀರು ಪಾಪ ಬೇಡ. काय कमेंट आहे, काय कळना काय नाही. हाय. ನಂಗೆ ಬರಲ್ಲ ನೀರು ಹಾಕ್ಲಿಕ್ಕೆ ಹೋಗ್ ಕಡೆ. ಹ್ಮ್ ಇಲ್ಲ ಸರಿ, ನೀರು ಆಗ್ಯಾವ ಮುಖ್ಯವು. ಪಪ್ಪ ಬರ್ಲಿ, ಪಪ್ಪ ಬರ್ನ ಹಾಕ್ಕೊಡ್ತಾರ. ಇಲ್ಲ ಸರಿ. ಹಾ, SMS office त्या साईडला राहतो का? हा कुठं आहे ऑफिस? सोशल मीडिया सांगायचं नसतं. सोलापूर जिल्हा त्यात काय, सोलापूर का थोडं लहान आहे, किती मोठा आहे सोलापूरमध्ये. हुडकायला गेलं तर आयुष्य जात आहे, भेटत नाही. सोलापूर आणि सारखी येतो. बर, कसं आहे ना, सोलापूरमध्ये आम्ही ॲड्रेस सांगितलं सोलापूरमध्ये राहते म्हणून. इथं का हुडकायला आयुष्य जात आहे, मरून जात आहे माणूस, खरं त्याचं माणसाचं घर भेटत नाही. बर, म्हणजे मला माहित आहे ना, मी का पोरगा आहे तुम्हाला डायरेक्ट येऊन भेटायला नाही. मी तर पोरगी आहे. मी आलं तरी पण म्हणजे कोणी काय म्हणत नाही. तर पोरगी आहे त्यात काय, मैत्रिणी असं आले विचारायला म्हणते तर मी काय येणार नाही खरं सांगितलं. एक प्रश्न म्हणजे असं हे केलं तुम्हाला. पासून सेवा आहे.
सोलापूर जिल्हा. हां, ओके, बाय बाय. ಯಾರು ಎಲ್ಲಿ ಅಂಗಡಿಗೆ ಹೋತಿ? ಸರಿ, ಅಂಗಡಿಗೆ ಹೋತ. इंग्लिशमध्ये कमेंट करू नका बाबा. तुम्ही काय करता काय? Hi, good morning, good morning, good morning. ಮೈ ತಗೊಂಡಿದ್ದೆ ನೀ ದುಕಾನ್ ಖೋಲಕ್. ಹಾಂ, ಪಪ್ಪ ಬರಲಿದ್ದ. असं काही नाही. काय चाललंय ताई तुझं? काय नाही, स्वयंपाक करायला हो दादा. भाभी जी कैसे? दीदी, कृपया मुस्कुराइए. ಅಯ್ಯ ಮತ್ತೆ.
ದಾಡಿ ಎಲ್ಲಿದೆ? ದಾಡಿ ಎಲ್ಲಿದೆ?
ಆ ಬಾರ್ಲಿ ಹಚ್ಚ ಹೋಗಿ ಬಚ್ಚಲಾಗ ಹೋಗ್. कोणतं गाव आहे तुझं? सोलापूर जिल्हा. सोलापूर जिल्हा. काय चाललंय मग? काय नाही, स्वयंपाक करायचं. होय. चला बाय, दुपारी बोलू दुपारी.